नमस्कार, Bhartiya recipe या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे खूप खूप स्वागत आहे.
आज आपण बनवणार आहोत परफेक्ट अशा प्रमाणासह थालीपीठाची भाजणी. त्यासाठी मी घेतले आहे अर्धा किलो तांदूळ, अर्धा किलो बाजरी, अर्धा किलो ज्वारी, अर्धा किलो नागली आणि अर्धा किलो हरभऱ्याची डाळ. त्याचबरोबर मी हे प्रमाण तुम्हाला पुन्हा मी जेव्हा भाजेल तेव्हा सांगणार आहे. त्याचबरोबर आपण घेतले आहे मूग पाव किलो, मठ पाव किलो, मी उडीदऐवजी उडदाची काळी डाळ घेतली आहे पाव किलो, शंभर ग्रॅम धने घेतले आहे आणि शंभर ग्रॅम जिरे घेतले आहे. हे बघा, जिरे पण मी शंभर ग्रॅम घेतले आहे. हे सगळं प्रमाण इतकी छान टेस्ट येते या भाजणीला का बघा. सर्वप्रथम आपण काय घेणार आहोत, हे अर्धा किलो तांदूळ. आता आपण ह्या सगळ्या भाजणीच्या वस्तू शक्यतो धुवून वाळवून मग भाजायच्या असतात, पण आता सध्या वातावरणामध्ये माझ्याकडे खूप मॉइश्चर आहे, त्यामुळे आपण जर धुवून भाजलं तर ते वाळणार नाही. त्यासाठी असा एक कॉटनचा कपडा ओला करून घ्यायचा आहे आणि त्यामध्ये हे सग तांदूळ टाकून किंवा ह्या सगळ्या वस्तू टाकून अशा चोळून घ्यायच्या, म्हणजे त्याला जे स्टार्च किंवा पा पावडर लागलेली असते ती ती याला कॉटनच्या ओल्या कपड्याला लागली जाईल आणि आपल्याला जे आपलं जे ध्येय होतं की पावडर आणि स्टार्च निघून जायचं ते पूर्ण होईल. हे बघा, आता आपण हे तांदूळ कढईमध्ये भाजायला टाकणार आहे. आपण भाजणीचे सर्व पदार्थ साधारण मीडियम गॅसवरतीच भाजणार आहोत. हे बघा, अशा प्रकारे मी सगळे पदार्थ असे स्वच्छ पुसून मग मग भाजणार आहे. हे बघा, छान मीडियम गॅसवरती भाजायचं, खूप मंदही करायचं नाही आणि खूप फा फुल पण करायचं नाही. जर फुल केला तर मग आपली भाजणी जळून जाईल. हे बघा, असे ब्राऊन डाग यायला सुरुवात झाली की तोपर्यंत भाजायचं. हे बघा, आता आपण एका मोठ्या भांड्यात काढून घेणार आहे. छान तांदळाला कलर बदलला आहे. हे बघा, आता तांदूळ भाजून झाले आहे. आता आपण भाजणार आहोत ज्वारी. ज्वारी पण मी त्याच प्रकारे पुसून घेतली आहे. त्यानंतर आपण भाजणार आहोत. आपल्याला माहितीच आहे ज्वारीच्या लाह्या बांधता, म्हणजे मी ज्वारी लाह्यांच्या स्टेजपर्यंत भाजली आहे आणि छान हलकी फुलकी पण झाली आहे. हे बघा, सगळी ज्वारी अशी कलर बदलेपर्यंत भाजून घ्यायची आणि जेव्हा तडतड आवाज येतो तोपर्यंत मी भाजली आहे.
भाजणीतल्या वस्तू भाजायचं महत्त्वाचा उद्देश म्हणजे आपली ही थालीपीठाची भाजणी भरपूर दिवस टिकावी, त्याचबरोबर एक छान खमंगपणा यावा. त्याचबरोबर मी घेतली आहे नागली, ती पण मी घेतली आहे अर्धा किलो किंवा पाचशे ग्रॅम. तुम्हाला जर वाटीने प्रमाण घ्यायचं असेल तर तुम्ही त्या पण प्रमाणात घेऊ शकता. हे सगळे पदार्थ एक वाटी आणि नंतरच्या त्या तिन्ही डाळी त्या आपण घेतल्या आहे अर्धी वाटी, अशा प्रमाणात घ्यायच्या. मी हे पाचशे ग्रॅमचं घेतलं आहे, नंतर मी अडीचशे ग्रॅम करेल. हे बघा, नागली पण छान भाजून घ्यायची. नागलीतून आपल्याला छान लोह, कॅल्शियम, आयर्न असे छान विटामिन्स मिळतात आणि आयरन पण छान मिळतं, म्हणून आपण आपल्या आहारात जरूर समावेश करावा. तर आपण थालीपीठमध्येच वापर करतो आहे, त्यामुळे काय होईल की आपल्याला या थालीपीठातूनच मस्त असं लोहाचं प्रमाण मिळेल. नागली पण भाजून झाली आहे. आता आपण बाजरी भाजून घेऊ. त्याचप्रमा त्याचप्रमाणे मी बाजरी पण भाजून घेणार आहे. बाजरीचं प्रमाण पण पाचशे ग्रॅम आहे, अर्धा किलो सा. हे सगळं मी वजनी प्रमाणात घेतलं आहे. हे बघा, बाजरी पण छान खमंग होईपर्यंत भाजायची आहे. बाजरीतून पण आपल्याला भरपूर प्रकारचे फायबर्स आणि व्हिटॅमिन बी ट्वेल्व वगैरे मिळतात. आपण जेव्हा हे सगळं प्रमाण एकत्र आहारात समाविष्ट करतो तेव्हा छानच फायदा होतो. हे बघा, मी आता इथं हरभरा डाळ वापरते. तुम्ही याच्याऐवजी हरभरे पण वापरू शकता, पण आपल्या भाजणीचा रंग मेंटेन करण्यासाठी मी इथं डाळ वापरली आहे. तुम्ही त्याऐवजी भा हरभरे किंवा मी पण कधी हरभरे पण वापरते. हे बघा, हरभरा डाळीचा पण छान रंग पर्य बदलेपर्यंत भाजायचा आहे. हरभऱ्याच्या डाळीने आपल्या भाजणीला छान खुसखुशीत पुन्हा किंवा कुरकुरीतपणा येतो आपले जेव्हा थालीपीठ बनवतो तेव्हा. हे बघा, रंग बदलत चालला आहे. आता आपण याला काढून घेऊ. आता आपण घेणार आहोत मूग. मूग घेतले आहे मी अडीचशे ग्रॅम, म्हणजे पावशेर, म्हणजे त्या बाकी आधीच्या प्रमाणाच्या अर्धे. तुम्ही याऐवजी सालीची मुगाची डाळ किंवा पिवळी मुगाची डाळ पण घेऊ शकता. मुगामध्ये पण खूप छान विटामिन्स असतात. साधारण विटामिन ए आणि बी छान असतात. आपण कडधान्य आणि तृणधान्य या सगळ्यांचा वापर यात केलेला आहे. म्हणजे जेव्हा आपण थालीपीठ बनवू तेव्हा एक होलसम असं पोटभरीचं नाश्ता किंवा आपल्या रात्रीच्या जेवणासाठीचं थालीपीठ बनेल आणि आपलं पोटभर होईल आणि हेल्थी पण मेंटेन होईल. हे बघा, याला पण आपण छान रंग बदलेपर्यंत भाजणार आहोत. हे बघा, रंग बदलला आहे. आता आपण काढून घेऊ.
आता आपण घेणार आहोत मठ. ते पण मी एक पाव घेतले आहे, अडीचशे ग्रॅम. ते पण छान रंग बदलेपर्यंत भाजून घ्यायचे. हे सगळं मी मीडियम आचेवरतीच भाजते आहे. थोडा टाईम लागतो, साधारण एखादा तास तरी आपल्याला हे सगळं भाजण्यासाठी लागतं. याला साधारण पाच ते सात मिनटं ब्राऊन कलर येण्यासाठी लागतो किंवा कलर चेंज होण्यासाठी लागतो. म्हणजे आपल्याकडे जेव्हा जास्त वेळ आहे तेव्हा निवांत ही भाजणी भाजायची, घाई गर्दीत भाजायची नाही. हाय फ्लेमवर तर बिलकुलच भाजायची नाही. हे बघा, आता याचाही रंग बदलला आहे, आपण काढून घेऊ. मस्त खमंग असा वास येतोय. आता मी घेणार आहे एक पाव उडीद डाळ. उडीद डाळऐवजी तुम्ही अख्खे उडीद पण वापरू शकता. माझ्याकडे अवेलेबल नव्हते म्हणून मी उडीद डाळ वापरली एक पाव. हिला पण छान पुसून घेतलं आहे. हे बघा, उडीद डाळीचा पण रंग बदलेपर्यंत वापरायची. उडीद डाळ पण छान रंग बदलेपर्यंत भाजायची. उडीद डाळ ही छान किंवा उडीद ही छान प्रोटीनचा छान स्रोत आहे. आपण जर तसं बघितलं तर सगळ्याच डाळी प्रोटीनचा छान सोर्स आहे आणि व्हेजिटेरियन डाएटमध्ये मेन आपण प्रोटीनचा सोर्स म्हणून डाळीच वापरतो. त्यामुळे तुम्ही ही थालीपीठ भाजणी अवश्य तुमच्या आहारात समाविष्ट करा. हे बघा, आता आपण घेणार आहोत शंभर ग्रॅम जिरे. ते पण छान रंग बदलेपर्यंत भाजायचे आहे. जिऱ्यांचा जेव्हा तडतड तडतड आवाज येतो तोपर्यंत आपल्याला जिरे भाजायचे आहे. हे बघा, थोडा कलर बदलत चालला आहे. आता आपण काढून घेऊ. जिरे पण छान भाजले. आता आपण पुन्हा शंभर ग्रॅम धने घेतले आहे. धने पण अशाच प्रकारे छान भाजून घ्यायचे. हे सगळं मिश्रण आता आपण एकत्र केलं आहे. भाजणी भाजताना सगळे धान्य वेगवेगळेच भाजायचे, कारण प्रत्येकाला भाजण्याचा टाईम वेगवेगळा असतो. त्यामुळे आपण भाजण्याच्या आधी मिक्स करायचे नाही, भाजून झाल्यावर तुम्ही मिक्स करू शकता, जसे की मी केले आहे तसे. आणि जिरे आणि धने पण मी आता मिक्स केले आहे. हे बघा, धने पण छान भाजले आहे. आता आपण काढून घेऊ. धने आणि जिरेने आपल्या एक भाजणीच्या थाली भाजणीला जेव्हा थालीपीठ करतो तेव्हा एक फ्लेवर येतो आणि आपल्याला नंतरून टाकायची गरज होत नाही आणि एकसारखं पसरतं. सगळ्या भाजणीमध्ये प्रमाण छान येतं. तुम्ही पण ह्याच प्रमाणात भाजणी भाजून बघा आणि त्याचे थालीपीठ करून बघा, खूप छान खुसखुशीत कुरकुरीत होतील आणि आपल्याला असं होलसम असं एक मील मिळेल. तुम्ही याचे छान थालीपीठ लावा.
हे बघा, छान थालीपीठ बनवा म्हणजे तुम्हाला छान प्रोटीन आणि हेल्दी हेल्दी विटामिन्स मिळतील. आणि अशाच प्रकारे हे प्रमाण हे योग्य म्हणजे मी वर्षानुवर्ष करत आले या पद्धतीची भाजणी. हे बघा, आता भाजणी जवळपास थंड व्हायला ठेवली, दोन ते तीन तास लागतील भाजणी थंड व्हायला. अशी मी मधून मधून थोडी हलवून घेतली आहे उलटणीने. आता जवळपास भाजणी थंड झाली आहे. ही बघा किती सुंदर कलरफुल आपली भाजणी तयार झाली आहे. वाव, मस्त कलरफुल दिसते छानच. आता ही भाजणी आपण दळायला घेऊन जाऊ. हे बघा, मी भाजणी दळून आणली आहे. मी चक्कीवरून दळून आणते. तुमच्या घरात जर घरघंटी असेल तर तुम्ही त्यावर पण तिसऱ्या तिसऱ्या गाळणीवर दळू शकता. पण भाजणी दळताना एकदम बारीक कधीच करायची नाही. मी पण चक्कीवाल्याला सांगितलं होतं की मीडियमच दळून दे म्हणून. समजा आपण ही भाजणी जर खूप बारीक केली तर आपले थालीपीठ लावताना चिकट होतील आणि जो क्रंच पाहिजे तो आपल्याला येणार नाही. हे बघा, अशा प्रकारे मी ही मीडियमच भाजणी दळून आणली आहे. तुम्ही पण अशा प्रकारे भाजणी बनवून बघा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.